नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यात गारपिटीसह पावसाने हजेरी लावलेली आहे. दरम्यान गारपिटीमुळे रब्बीच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. सावरी गावच्या परिसरात याचा मोठा तडाखा बसला आणि या गारपिटीमुळे शेतकरी मात्र पुरता हवालदिल झालाय. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय, शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे काही काळ शेतकरी सुखावला आहे. ऐन गरमीच्या काळात हा पाऊस आला, त्यामुळे काही काळ सुखावला शेतकरी, परंतु या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय, रब्बीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. फक्त पाऊसच नाही तर कशा प्रकारे गारपिटीचा तडाखा बसलेला आहे त्याची ही दृश्य आहे. त्यामुळे हा शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे. किनवट तालुक्यातील ही दृश्य आपण पाहतोय. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील ही दृश्य आहेत. गारपिटीसह कशा प्रकारे पावसाने झोडपून काढलेलं आहे त्याची ही दृश्य.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.